हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आज आहे ना नेहमीप्रमाणे मस्त सकाळी लवकर उठली आणि स्मरण वगैरे झालं माझं आणि बाकीच्या गोष्टी आवरून झाल्या. आणि स्वयंपाकात आज मी पहा मस्त शेंगांचं सूप बनवलेलं आहे, असं बनवत असते मी. आणि भेंडीची भाजी बनवली होती सोबत. आणि शेंगा आहे ना खरंच खूप चविष्ट आहेत. आणि कुठल्या आहेत माहिती का त्या, माझी जी वहिनी आहे ना कल्याणी, तिच्या आई मला बघण्यासाठी आल्या होत्या, मामी पाठवून द्यायच्या, आणि त्यांनी त्या आणल्या होत्या. आधी एकदा भाजी झाली तेव्हा मसाल्याची केली आणि आता म्हटलं सूप देत जाईल यांना रोज पिण्यासाठी. तर खूप छान शेंगा होत्या त्या, म्हणजे चविष्ट होत्या एकदम. आणि हे म्हणत होते मग त्याचं बी ना आपण म्हणजे हे करून ठेवायला लावू म्हणे त्यांना, की रोप करून ठेवायला लावू असं. तर बघू आता सांगून पाहिल मामींना. तसं आज आहे ना मला खूप घाई होती आणि काल पण काय झालं, आम्ही दवाखान्यात गेलो होतो आणि तिकडून यायला उशीर झाला आणि तिथून आल्यानंतरपासून आहे ना म्हणजे पार्लरमध्येच होती, कारण नवरी घेतलेली आहे आणि बुकिंगचं कसं असतं, आधीच बुक केलेलं असतं त्यांनी, त्याच्यामुळे आपल्याला काहीच बहाणा चालत नाही, म्हणजे आजारी आहे, तब्येत बरी नाही आहे किंवा काय असं, आपल्याला ती ऑर्डर पूर्ण करावीच लागते, जी जबाबदारी घेतली ती, असं असतं. तर त्याच्यामुळे काल आहे ना त्या नवरीचं फेशियल वगैरे असं सगळं होतं, तिच्यासोबत आणखीन दोन तीन मुली पण म्हणजे दोन तीन बाया पण होत्या, त्यांचं पण होतं. त्याच्यामुळे काल आहे ना कालचे कपडे राहून गेले तसेच <laughs> आणि आजचे पण कपडे कालचे पण कपडे असे ना भरपूर सारे कपडे होते आज. आणि पहा आज आपल्या गार्डनमध्ये मस्त अडेनियमचं फूल आलेलं आहे खूप दिवसानंतर. आणि हे जे फूल आहे ना जवळजवळ मला वाटतं पंधरा दिवस ते महिनाभर आहे ना तसंच तसं राहतं ते झाडावर एकदा आल्यानंतर, त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडतं ते. आणि हे आहेत मधुमालतीचे फुलं, तर हे तर तुम्ही नेहमीच बघत असतात व्हिडिओमध्ये. आणि झालं होतं माझं बाकीचं आवरून, पण घरं वगैरे पुसायचे राहिले आणि मी म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस, कारण अशीच माझी खूप दमाई होणारच आहे म्हटलं. मेन कामं जे होते ते स्वयंपाक, किचन ओटा आणि कपडे मी धुवून घेतले. आणि आता ही दिदी आलेली होती, आता ही नवरदेवाची बहीण आहे, तर आधी म्हटलं तिची मेहंदी काढते आणि सोबत चालू होते तिच्यासोबत मग गप्पा वगैरे माझ्या.
आणि अजून आले होते दोन तीन जणं मेहंदी काढण्यासाठी. परत मग दुसरे पण कामं होते पार्लरचे त्यांचे, तर ते केले आणि अशी मेहंदी काढली होती. तर तुम्हाला दा पाहायला छोटंसं पाच एक मिनटाचा तो दाखवलं, पण मेहंदी काढायला खूप जास्त वेळ लागून जातं कारण खूप बारीक काम असतं. तर अशी होती पा मेहंदी काढलेली आणि तिला खूप आवडली नवरीला, आपलं सॉरी नवरी नाही आहे, नवरदेवाची बहीण आहे ती आणि तिला खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली मेहंदी ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मेन म्हणजे ना बाकीची मेहंदी निघून गेली त्याच्यामुळे, नाहीतर अजून पूर्ण छान दिसत होती ती.
निंगूरची आजी का? खरं?
बघाय ना, निंबूची भाजी ना.
असे करा आजी, हाय करा, हात दाखवा. माझ्या आजींना ओळखता का तुम्ही?
नाही म्हणतात आजी नाही ओळखत.
तर संध्याकाळी हे आले होते आमच्या गावाकडचे पाहुणे, म्हणजे इकडंच राहतात गलीमध्ये, पण मग ह्या आजी निमगुडला असतात आणि आमचं जे मूळ गाव आहे ना निमगुड, तर तिथून त्या आलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग त्यांना चहाला सरबतला वगैरे बोलवलेलं होतं. पण माझे दुपारचे थोडेसे भांडे वगैरे राहिलेले होते, म्हटलं तेवढे पूर्ण धुवून घेते आणि नंतर करते म्हटलं सरबत. आणि पा केशव पण देतोय पाणी वगैरे बाहेर, असं थोडीशी मदत त्यांची मला होत राहते मुलांची. तर आता ही ना एक दोन दिवसाआधीची क्लिप आहे, ही ॲड केलेली आहे मी, म्हणजे दोन दिवसाचे व्हिडिओ इथं एकत्र दिसत आहेत तुम्हाला. तर आता इकडं काय मी काही सामान घ्यायचं होतं मला कल्याणीसाठी, तर बांगड्या वगैरे नेल पेंट जे काही असतं ना ओटी भरण्याच्या त्या याच्यामध्ये टाकतात साडीमध्ये, तर त्याच्यासाठी मी इकडं आलेली होती. आणि अमळनेरमधील हे शृंगार पॉईंटमधून आहे, स्टेशन रोडवरून तुम्ही जाताना उजव्या साईडला, तर खूप छान दुकान आहे म्हणजे शॉप आहे. तर इकडं आहे ना तुम्हाला जे हवं ते सगळं मिळून जातं, कुठं दुसऱ्या शॉपवर तुम्हाला जाण्याचं म्हणजे काम पण पडत नाही. इथंच तुम्हाला जे काही पाहिजे ते विचारून घ्यायचं आणि त्यांच्याकडे अवेलेबलच असतं. आणि नेहमी नवीन नवीन त्यांच्याकडे म्हणजे वस्तू व्हरायटी वगैरे अशा येत राहतात, त्याच्यामुळे मी इथं येत असते. तर हा प्रमोशनल व्हिडिओ मुळीच नाही आहे, पण मग मला असं वाटतं की शेअर करत राहावं. मा माझ्यामुळे जर त्यांच्या दुकानावरचे क्लायंट्स अजून वाढतील आपला व्हिडिओ पाहून अमळनेरमधले कोणी बघत असतील तर तर त्यांचा पण फायदा होईल आणि काही ना काही तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करतच असते. आणि असंही मला वाटतं खूप जणांना माहितीच असेल शृंगार पॉईंट, फॅशन पॉईंट, तर कोणाला कोणाला माहिती आहे त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आता इकडं बांगड्या बघत होती मी, पण कल्याणीच्या साईजच्या मला घ्यायच्या होत्या, कारण मागे एकदा काय झालं होतं, मी तिच्यासाठी बांगड्या घेतल्या पण त्यांना तिला छोट्या झाल्या होत्या. मग ह्या वेळेला मी ना तिच्या साईजची जी बांगडी ती सोबत घेऊन आलेली आहे आणि त्याच्यात मग ज्या बसतील ना त्या आता घेते मग तिच्या साईजनुसार आणि आपल्या चॉईसनुसार. तर हे सगळं सामान मला घ्यायचं होतं तिचं इथं. तर आपल्या सगळ्या बायांचं कसं असतं माहिती आहे का, आपण दुकानात गेलो ते बांगड्यांचं असो किंवा कुठले ज्वेलरी असो की साड्या असो किंवा काही असो, आपल्याकडे घरी किती पण असल्या तर थोडंसं वेगळं पॅटर्न दिसलं, काही दिसलं आपल्याला असं वाटलं ही वस्तू माझ्याकडे पाहिजेच बुवा, आपला मोह काही आवरत नाही. आता हा ह्या पण मला आवडल्या होत्या, पण ना ह्या तिच्या साईजच्या नव्हत्या, त्याच्यामुळे मग मी नाही घेऊ शकली. आणि आज आहे ना रंगपंचमी आहे, तर बाहेर आहे ना तुम्हाला गोंधळाचा आवाज येत असेल, कारण सगळेजण बाहेर खेळतायत आणि मी इकडं व्हिडिओ एडिट करते आहे. तर पहा तुम्ही भरपूर साऱ्या व्हरायटी असतात, साडी पिन, मिरी पिन वगैरे, आणि नेल पेंट पण तुम्ही बघताय शुगर पॉपच्या वगैरे, खूप मस्त आहेत. तर आता याच्यातला कृष्णाला म्हटलं, तिला नेलपेंटची खूप आवड आहे कृष्णाला खूप जास्त, ती तर म्हणते मला मम्मी नेल आर्टचा क्लास लावून दे म्हणे, तर बघू या सुट्ट्यांमध्ये लावायचा आहे तिला. आणि तिला म्हटलं तुझ्याच चॉईसची काढ मग मामीसाठी नेलपेंट कुठली तरी, आता बघते ती कुठली काढते तो.
यार मस्त मस्त. मी कन्फ्युज होते, एवढे भारी भारी आहे.
गॉगल बनवून टाकला मी.
कोणते पूर्ण घेऊन चालायचं का सगळं? सगळं पूर्ण घेऊन जायचं दुकानातच जाय पूर्ण, एवढे भारी दुकान.
<laughs>
तिकडे इकडे आहे ना त्यासाठी. इथं मस्त फ्रेश कलर आहे का?
बनवून घेतला ना, अजून एक गॉगल बनवून घेतला रे.
हम्म.
हा. या पूर्ण बॉक्स घेऊन जाऊ पूर्ण.
काय
ते बघा सरांच्या हातात कडे पाहते पतलं.
तर एका ताईंची मला कमेंट अशी पण होती की ड्राय स्किनसाठी त्या मला विचारतायत म्हणे खूप दिवसापासून. मी ना ताई दोन दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ आहे ना तुम्ही पहा थंबनेललाच दिसेल तुम्हाला, ड्राय स्किनसाठी पण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि ऑइली स्किनसाठी पण सांगितलेलं आहे. तर आधी जे मी सांगितलं आहे ना ते तुम्ही काही दिवस करा, फक्त आठ पंधरा दिवस तुम्हाला रिझल्ट येईल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला क्रीम पण सजेस्ट करते लवकरच. तर तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये काय बोललेली ते पण तुम्ही <laughs> कलर लावायला आले पहा मला इकडं <laughs> व्हिडिओ एडिट करता करता. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.